14 जानेवारी 1761ला पानिपतचं महाभयंकर युद्ध झालं मराठे आणि अब्दाली यांच्यामध्ये. तर बांधवांनो, हे युद्ध एवढं महाभयंकर होतं की महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती या युद्धामध्ये सहभागी होता. आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी या अब्दालीला रोखलं जर नसतं तर आपला संपूर्ण भारत देश आज मुस्लिम झाला असता, मुस्लिमांचं राज्य असतं. तर बांधवांनो, एवढं मोठं योगदान मराठ्यांचे या देशावरती. अनेक इतिहासकार म्हणतात की पानिपतच्या युद्धामध्ये मराठे हरले आणि अब्दाली जिंकला, परंतु बांधवांनो, असं अजिबात म्हणता येणार नाही. मराठ्यांनी माघार घेतली असं म्हणावं लागल. आणि अब्दाली जर जिंकला असता तर या अब्दालीनं दिल्लीवरती राज्य केलं असतं, देशावरती राज्य केलं असतं. आणि ह्या खऱ्या माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अभिमानानं छाती फुलेल. आपले पूर्वज, आपले वंशज किती महापराक्रमी होते हे आपल्याला नक्की कळेल. आपल्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित बांधवांनो, आपल्या डोळ्यातून पाणी येणार असा हा व्हिडिओ आहे. आज महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची अवस्था काय आहे? या देशावरती एवढं योगदान असताना सुद्धा मराठ्यांना न्याय मिळत नाही. आज महाराष्ट्र, आपला भारत देश हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे. लोकशाही संपत चालली, न्यायालयामध्ये सुद्धा न्याय मिळत नाही, न्यायावरती विश्वास राहिला नाही अशी परिस्थिती आहे. आणि यासाठी बांधवांनो, मराठ्यांनी संघटित होणं गरजेचं आहे. तुम्ही त्याला रोखू शकता, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, 14 जानेवारी 1761 साली हे पानिपतचं महाभयंकर युद्ध झालं आणि हे युद्ध मराठे आणि अब्दाली यांच्यामध्ये झालं. मराठे हरले असा उल्लेख अनेक इतिहासकारांनी केला, परंतु हरले नाहीत तर माघार घ्यावी लागली असं म्हणावं लागेल. तर बांधवांनो, पानिपत हा शब्द असा आहे की याला दुसरं नाव पांडुप्रस्थ आणि हा महाभारतातील शब्द आहे. भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाकडे 5 गावं मागितली होती पांडवासाठी आणि या गावातील एक गाव म्हणजे पांडुप्रस्थ. आणि बांधवांनो, या ठिकाणी 3 महाभयंकर लढाया झाल्या. पहिली लढाई बाबर आणि इब्राहिम खान यांच्यात झाली, इब्राहिम खान पराभूत. दुसरी लढाई अकबर आणि हेमचंद्र राजाचा पराभव. आणि तिसरी लढाई बांधवांनो अहमद शाह अब्दाली आणि मराठ्यांची, म्हणजे सदाशिवराव भाऊ यांच्यात लढाई झाली. आपण जर युद्धाचा विचार केला तर बांधवांनो, एका इंग्रज अधिकाऱ्यांनी वर्णन लिहिले. बांधवांनो, इंग्रजांनी लिहिलेले पुरावे हे खरे आहेत. त्यांनी पत्रात लिहिलंय की मराठ्यांनी संपूर्ण हिंदुस्थानवर विजय मिळवला होता आणि भगवा झेंडा फडकवला होता. या युद्धाची सुरुवात झाली कशी ते आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, ज्यावेळी औरंगजेब बादशाह मेला, अहमदनगरजवळ भिंगार या गावी मराठ्यांनी घेरलं आणि तो त्या ठिकाणी मेला, त्याला उपचार मिळाला नाही. आणि त्याच वेळेस बांधवांनो, मुघल साम्राज्य हे खिळखिळीस आलं होतं. आणि नंतर पेशवा बाजीरावांच्या नेतृत्वाखाली गुजरात, मालवा, राजपुताना हा जो भाग आहे तो मराठ्यांच्या बरोबर आला आणि त्यामुळे तिथले राजेसुद्धा मराठ्यांच्या बरोबर आले आणि हिंदुस्थानची अखंड कमान मराठ्यांच्याच हाती आली. मराठ्यांनी भगवा झेंडा फडकवला आणि मराठ्यांच्या आक्रमणाने मुघल साम्राज्य हे संपूर्ण खिळखिळ झालं होतं. एवढंच नाही तर बांधवांनो, उत्तर भारतात मुघलांचं साम्राज्य होतं ते मराठ्यांनी हटवलं व त्या ठिकाणी आपला भगवा झेंडा फडकवला. आणि बांधवांनो, 1758 साली पेशवा बाळाजी बाजीरावांनी पंजाबवर विजय प्राप्त केला आणि मराठी साम्राज्य निर्माण केलं. परंतु त्यामुळे शत्रूंची संख्या ही वाढलीच होती आणि बांधवांनो, हेच अब्दालीच्या मनाला खटकलं त्या ठिकाणी. आणि 1759 साली त्यांनी फार मोठी अशी विशाल सेना तयार केली. बलूच, पस्तून, रोहिले अशा अनेक कडव्या जातींची फौज या अब्दालीनं तयार केली आणि तो अफगाणिस्तानवरून बांधवांनो जिंकत जिंकत तो पुढे आला. पंजाब, काश्मीर हा भाग त्यानं जिंकला. ही बातमी मराठ्यांच्या कानावरती आली, परंतु ही बातमी समजण्यासाठी बांधवांनो एक महिना लागला, म्हणजे पुण्यात ही बातमी पोचण्यासाठी. एका इंग्रज अधिकाऱ्याने पत्र लिहून ठेवलंय की या महाभयंकर अब्दालीकडे एवढी मोठी फौज तयार त्यांनी केली होती की अखंड या हिंदुस्थानमध्ये या अब्दालीला कुणीही रोखू शकत नव्हतं. फक्त मराठ्यांची ताकद त्याला रोखू शकत होती. म्हणूनच बांधवांनो, पुण्यामध्ये पेशव्यांनी सदाशिवराव भाऊंना त्या ठिकाणी पाचारण केलं आणि एक फार मोठी फौज उभी करण्यात आली. 1761 साली मराठ्यांनी अटक ते कटकपर्यंत आपला भगवा झेंडा फडकवला होता आणि छत्रपती शिवरायांचं स्वप्न त्या ठिकाणी साकार केलं होतं. 1758ला मराठ्यांनी दिल्ली आणि लाहोरवर विजय प्राप्त केला आणि त्यावेळी लाहोरचा तैमूरशाह दुराणी हा होता आणि त्याला हाकलून लावलं आणि उत्तर सिंधूपासून हिमालयापर्यंत पेशवा बाळाजी बाजीराव यांनी भगवा झेंडा फडकवला आणि त्यांनी निश्चय केला होता की छत्रपती शिवरायांचं स्वप्न साकार करावयाचं व दिल्लीवर झेंडा फडकवण्याचा आणि आपला मुलगा विश्वासराव याला गादीवर बसवायचं. आणि तैमूर शाह अब्दालीचा मुलगा तो होता. अहो, त्याच्या मनामध्ये आलं की हे मराठे इतके पराक्रमी आहेत, अफगाणिस्तानवर सुद्धा विजय मिळवतील. आणि याच भीतीनं त्यानं निश्चय केला की हिंदुस्थानवरती आक्रमण करायचं आणि त्याचमुळे त्यानं खूप मोठी अशी फौज उभी केली आणि तो पंजाब, काश्मीर हे छोटे छोटे राज्य तो जिंकत आला की ज्या ठिकाणी मराठी फौज कमी त्या ठिकाणी तो आक्रमण करायचा आणि तो जिंकायचा. असं करता करता बांधवांना हा तैमूर शाह आणि अब्दाली दिल्लीला येऊन पोचले बघा. अहो, संपूर्ण दिल्ली त्यांनी लुटून काढली आणि त्या ठिकाणी बांधवांनो आया बहिणींची इज्जत लुटायला चालू केली या मुसलमान सैन्यांनी. दिल्लीमधला जो उत्तर भाग आहे त्या ठिकाणी अफगाणिस्तानची लोक आहेत त्यांना जवळ केलं आणि आपल्या सैन्यात त्या ठिकाणी सहभागी केलं.
त्याच वेळेस बांधवांनो मराठ्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली. तर बांधवांनो, मराठी अशी जात आहे की बांधवांनो स्त्रियांची इज्जत लुटताना मराठे कधीच पाहणार नाहीत, लगेच त्याच्यावर आक्रमण करणार. त्याचमुळे बांधवांनो त्याचवेळी मराठ्यांनी निश्चय केला की आता अब्दालीला रोखायचं आणि बांधवांनो इंग्रजांना सुद्धा, कारण इंग्रज सुद्धा त्यावेळी बंगालपर्यंत आले होते, या दोघांनाही रोखायचं आणि परकीय आक्रमणाला हाकलून लावायचं या भारत देशातून. हा निश्चय मराठ्यांनी केला. परंतु बांधवांनो त्यावेळी परिस्थिती फार भयंकर होती. का तर बांधवांनो छत्रपतींच्या काळामध्ये रजपूत जाट ही जी लोक होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर होती, परंतु आज ही परिस्थिती नव्हती. आज रजपूत जाट ही लोक बांधवांनो मराठ्यांच्या बरोबर नव्हती, ही गद्दारांच्या बरोबर गेलेली होती. 14 एप्रिल 1760 साली बांधवांनो विश्वासरावांनी एक फार मोठी फौज पुण्याहून दिल्लीला निघाली, तयार केली. 50,000 सैन्य पायदळ होतं. आणि बांधवांनो या सैन्याचं जे वैशिष्ट्य की या सैन्यामध्ये इब्राहिम खान गार्दी यांचा तोफखाना होता. 8,000 सैनिक फ्रान्सचं ट्रेनिंग घेतलेलं सैनिक होतं. 200 बंदूकधारी होते, लांब पल्ल्याच्या तोफा होत्या. आणि बांधवांनो हे जे पानिपतचं युद्ध आहे या युद्धामध्ये इब्राहिम खान गार्दी यांचं फार मोठं योगदान आहे. आणि बांधवांनो या सैन्याबरोबर आपल्या महाराष्ट्रातील अनेक सरदार होते. दमाजी गायकवाड, नारोपंत, नाना फडणवीस, बळवंतराव मेंदळे, गोविंदपंत बुंदेले असे अनेक महापराक्रमी सरदार होते, अनेक होते. आणि ही फौज जी आहे ना पुढे आल्यानंतर बांधवांनो आग्र्याच्या जवळ राजे मल्हारराव होळकर, श्रीमंत जानकोजी शिंदे आणि धारचे महापराक्रमी यशवंतराव पवार यांची 20,000ची धारखऱ्याची फौज या फौजेमध्ये मिळाली सदाशिवरावांच्या. आणि नंतर बांधवांनो 2 लाखाची फौज त्या ठिकाणी तयार झाली. परंतु बांधवांनो पेशव्यांचं एक चुकलं की या फौजेबरोबर मोकळी लोक जास्त होती, बाजार बुनगे, यात्रेकरू. तर भारतात अनेक मंदिर आहेत, यात्रा करण्यासाठी लोक निघाली होती. सैनिकांची बायका मुलंही त्या ठिकाणी होती. सैन्यापेक्षा जास्त मोकळी लोक बरोबर होती. आणि पेशव्यांची याच ठिकाणी चूक झाली. मे जूनचा काळ गेल्यानंतर हे सगळं सैन्य बांधवांनो पानिपत जवळ येऊन ठेपलं. पेशव्यांची फार मोठी चूक म्हणजे बांधवांनो पेशवे पंचांगण बघत बसले, युद्धाचा मुहूर्त बघत बसले पेशवे, यामुळे वेळ वाया गेला. आणि हाच मोका अब्दालीला मिळाला, कारण त्या ठिकाणी बांधवांनो मराठ्यांची रसद या अब्दालीनं तोडली. सैन्यांना अन्न मिळेना आणि रसदीचं जे काम होतं गोविंद पंत बुंदिले, नारोपंत यांच्याकडे होतं. आणि बांधवांनो हे दोघी सरदार या लढाईमध्ये मारले गेले आणि रसद तुटल्यामुळं सैन्याची उपासमार होऊ लागली. 2-3 दिवसांना सैन्याला अन्न मिळत होतं. विचार करा, फौज आणि मोकळी लोक, एवढ्या लोकांना अन्न कुठून आणणार? उपासमार घडू लागली. आणि उपासमारच नाही तर बांधवांनो या ठिकाणी महाभयंकर थंडी होती. 0 डिग्री सेल्सिअस तापमान, की बर्फ होतो या तापमानामध्ये. आणि आपल्या सैन्याच्या अंगात काय हो, अंगरखा आणि धोतर, दुसरी तयारी काही नव्हती. 1.5-2 महिन्याचा काळ गेला.
युद्धाला तोंड फुटत नव्हतं, कारण याच ठिकाणी चूक झाली पेशव्यांची. पेशवे बसले मूर्त बघत बघ. त्याच वेळी बांधवांनो सैन्यांची उपासमार होऊ लागली. 3-3 दिवसांनी अन्न, पोटात अन्न नाही, थंडी भयंकर. आणि त्याच वेळी काही मराठ्यांचं म्हणणं होतं की आता माघार घ्यायची, पण काही पराक्रमी वीर होते या महाराष्ट्राच्या मातीतील, त्यांचं म्हणणं होतं की माघारी जायचं नाही, मरायचं, पण मारून मरायचं, हा निश्चय मराठ्यांनी त्या ठिकाणी केला. बांधवांनो त्यावेळी आपल्या युद्धाची रचना होती. सदाशिवराव भाऊंनी अशी रचना केली या युद्धाची की इब्राहिम खान गारदी यांचा तोफखाना पुढे राहील आणि चोहो बाजूनी सैन्य राहील. आणि बांधवांनो तो युद्धाचा दिवस उजेडला 14 जानेवारी 1761. हर हर महादेवची त्या ठिकाणी गर्जना झाली. पोटात अन्नाचा एक कण नाही, महाभयंकर थंडी. परंतु या मराठी सैन्यामध्ये एकच जोश होता की याच मातीत अब्दालीच्या सैन्याला गाडायचं. युद्ध चालू झालं. इब्राहिम खान गारदीचा जो तोफखाना आहे तो जोरात चालू होता. अब्दालीचं सैन्य भाजून निघत होतं. बांधवांनो दुपारपर्यंत 15 ते 20 हजार सैन्य अब्दालीचं त्या ठिकाणी मारलं गेलं, म्हणजे भाजलं आणि मरलं. अब्दाली घाबरला होता आणि हे सगळं दृश्य हा अब्दाली दुर्बिणीतून लांबून पाहत होता. त्याला वाटत होतं की आपली हार निश्चित. परंतु बांधवांनो पुढे काय घडलं पहा. विश्वासराव पेशवे यांना गोळी लागली आणि विश्वासराव खाली पडले. हत्तीवर बसलेले सदाशिवराव भाऊंनी हे पाहिलं की विश्वासराव पडलेत. सदाशिवराव भाऊंचा फार जीव होता व विश्वासरावांच्या वरती प्रेम होतं आणि प्रेमापोटी सदाशिवराव भाऊंनी अंबारीतून उडी मारली आणि घोड्यावर बसले आणि युद्धामध्ये गेले. घनघोर असं त्या ठिकाणी युद्ध चालू झालं. सदाशिवराव भाऊंचा पराक्रम फार मोठा. तलवार विजेच्या वेगानं फिरत होती. शत्रूंची मुंडकी धडाधड वेगळी होत होती. आणि पुढे नंतर बांधवांनो पुढे मराठ्यांनी ही मोकळी अंबारी पाहिली. त्यांना वाटलं की सदाशिवराव भाऊ पडले, जानकोजी शिंदे पडले, विश्वासराव पडले. आणि बांधवांनो या सगळ्या गोष्टी सैन्यानं पाहिल्या. अफवा उठली सैन्यामध्ये की सगळे आपले पडले सरदार. आणि याच वेळी बांधवांनो परत एक अशी घटना घडली की इब्राहिम खान गारदी यांचा जो तोफखाना होता या तोफखान्यासमोर एक मराठी सैन्याची तुकडी आली आणि त्यामुळे हा तोफखाना थांबवावा लागला. आणि बांधवांनो ही वेळ होती दुपारची 3 ते 4ची. तोपर्यंत मराठे युद्धामध्ये पुढे होते. आणि बांधवांनो हीच वेळ ह्या अब्दालीनं ओळखली आणि त्याच वेळी बांधवांनो त्यानं ताज्या दमाची तुकडी मराठ्यांच्या वरती आक्रमण करण्यासाठी पाठवली. अब्दालीकडे ताज्या दमाची तुकडी होती आणि विचार करा, समोर सकाळी युद्ध चालू झालेलं, मराठ्यांच्या पोटामध्ये अन्नाचा एक कण सुद्धा नव्हता. 3 दिवसापासून मराठे उपाशी होते, महाभयंकर थंडी, तरी सुद्धा मराठे आवेशाने लढत होते. बांधवांनो आपल्या सैन्याची वस्तुस्थिती फार वेगळी होती. पोटात अन्न नाही, महाभयंकर थंडी आणि राखीव तुकडी आपल्याकडे नव्हती. अब्दालीचं सैन्य कंटाळला की माघारी निघून जायचं आणि दुसरी तुकडी परत लढायला यायची. परंतु मराठ्यांचं तसं नव्हतं. आपलं सैन्य सकाळचं होतं ते सैन्य लढत होतं आणि आपल्याकडे जे काही थोडंसं सैन्य बाकी होतं ते सैन्य मुलाबाळांच्या संरक्षणासाठी होतं. आणि त्याच वेळी बांधवांनो हा डाव या अब्दालीनं साधला. राखीव सैन्य त्या ठिकाणी पाठवलं आणि आपलं सैन्य त्या ठिकाणी दारातीर्थी पडायला लागलं. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, अब्दालीचं सैन्य जे होतं हे बर्फाळ प्रदेशातली तुकडी होती शेवटची आलेली. महाभयंकर थंडी, त्यांच्याकडे कोट होते घालायला, थंडीपासून बचाव करण्यासाठी आपल्या सैन्याकडे काही नव्हतं. धोतर आणि अंगारखा. डोळ्यापुढे एकच ध्येय होतं आपल्या मराठ्यांच्या की अब्दालीच्या सैन्यांना मारायचं आणि या गद्दारांना या देशातून हकलून द्यायचं. परंतु बांधवांनो, राखीव सैन्य आल्यामुळं आपल्या सैन्यांना त्या ठिकाणी माघार घ्यावी लागली. हार आपण म्हणूच शकत नाही, कारण बांधवांनो त्या ठिकाणी आपलं 35 ते 40 हजार सैन्य दारातीर्थी पडलं आपलं. परंतु आपलं सैन्य हे थंडी वाचून आणि भुके वाचून जास्त त्या ठिकाणी आपलं सैन्य गेलं बघा. जेवढं लढाईमध्ये गेलं आपलं सैन्य कामी आलं, तेवढंच बांधवांना सैन्य आपलं भुके वाचून गेलं बघा, अन्न पाण्या वाचून, कारण रसदच तोडली होती अब्दाली. बांधवांनो, मराठी सैन्यांचा एवढा पराक्रम की बांधवांनो विचार करा की ह्या महाभयंकर अब्दालीनं हा लुटत लुटत आलता अनेक राज्य, अनेक धनसंपत्ती त्यानं गोळा केली, पैसा, दारुगोळा, सोनं नाणं त्यांनी सगळं गोळा केलं बघा त्या ठिकाणी. आणि त्याच वेळी बांधवांनो मराठ्यांनी ओळखलं की आता आपला माघार घ्यावी लागती. त्यावेळी बांधवांनो मराठ्यांनी जीवाची बाजी लावून या अब्दालीचं जे धन होतं ते सगळं पेटवून दिलं मराठ्यांनी. काहीच ठेवलं नाही, सोनं नाणं पैसा काय जे काय होतं ते सगळं पेटवून दिलं मराठ्यांनी. तर बांधवांनो, हा जो अब्दाली आलता आपला भारत देश जिंकण्यासाठी, परंतु बांधवांनो या अब्दालीला त्या ठिकाणी जमीनही मिळाली नाही, पैसाही मिळाला नाही आणि त्याला काहीच मिळालं नाही त्या ठिकाणी. तर बांधवांनी अब्दाली जिंकला कसं म्हणावं, कारण त्यानं जिंकला असता तर त्यानं दिल्लीवर राज्य केलं असतं. आणि बांधवांनो या लढाईनंतर मराठ्यांनी 35 वर्षे राज्य दिल्लीवरती केलं, म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार तिथला बादशाह झाला आणि भगवा झेंडा दिल्लीवर फडकवला होता. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, युद्ध संपल्यानंतर हा अब्दाली फक्त 4 दिवसात अफगाणिस्तानला निघून गेला, फक्त 4 दिवसात. कारण त्यावेळी अब्दाली मेला अशा बातम्या अफगाणिस्तानला पोचल्या होत्या आणि आपलं राज्य जाईल ह्या भीतीनं अब्दाली त्या ठिकाणी निघून गेला. परंतु जाता जाता अब्दालीनं बांधवांनो एक पत्र लिहिलं पेशव्यांना. खरी परिस्थिती या पत्रामध्ये लिहिलं की तुमच्या मराठ्यांनी फार मोठा पराक्रम केला, जेवढी तुमची माणसं मारली तेवढीच माणसं मराठ्यांनी आमची सुद्धा मारली. आणि बांधवांनो हे पत्र अब्दालीनं मराठ्यांना लिहिलं होतं. ही सत्य परिस्थिती. अब्दाली जर जिंकला असता तर त्यानं राज्य केलं असतं दिल्लीवरती. त्याने राज्य केलं नाही, तो माघारी गेला.
एवढंच नाही तर बांधवांनो, पंजाब पारतंत्र्यातून मराठ्यांनी काढलं. पारतंत्र्यात होतं पंजाब, स्वतंत्र केलं पंजाबला. शिखांचं आणि अब्दालींचं युद्ध जे बांधवांनो खैबरखिंडीत झालं होतं, शिखांनी अब्दालीचा पराभव केला या खैबरखिंडीत. परत नंतर खैबरखिंडीतून कुठलाही शत्रू आपल्या भारतावरती आक्रमण करण्यासाठी आला नाही. आणि बांधवांनो, ह्या युद्धाच्या अगोदर या अब्दालीला माहीत होतं की सिकंदरासारखा महाभयंकर राजाला या मराठ्यांनी याच मातीत गाडलं म्हणजे हरवलं होतं, त्याला आधी माहीत होतं. आणि बांधवांनो, विशेष म्हणजे सांगायचं, या युद्धामध्ये भारतातील अनेक राजांनी मराठ्यांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला नाही. कारण विचार करा, मराठे पुण्यावरून आलते, तिथं काही नव्हतं आपलं अन्न धान्य. बांधवांनो, शेजारच्या राज्यांनी आपल्या मराठी सैन्यांना अन्न त्या ठिकाणी अजिबात दिलं नाही, अन्नधान्याचा पुरवठाच केला नाही. आपल्याच राज्यांनी, आपल्याच राजे गद्दार झाले त्यावेळेला. हे सगळे राजे जर एकत्र आले असते तर अब्दाली बांधवांनो त्याच मातीत मारला गेला असता. आणि विशेष म्हणजे इंग्रजांनी 150 वर्ष राज्य आपल्यावरती केलं नसतं, कारण आपल्याच देशातील अनेक राजे गद्दार झाले त्यावेळी. विशेष म्हणजे बांधवांनो, या महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती या युद्धामध्ये सहभागी होता हो. यशवंतराव पवार धारचे राजे, 20,000ची फौज होती. आजही पहा महाराष्ट्रामध्ये बांधवांनो, पवार नावाची जी लोक आहेत त्यांचे वंशज बांधवांनो आज सुद्धा वाल्हे, राख, कोकण, सातारा, अहमदनगर म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये पवार लोक आहेत बांधवांनो. हे धारचे पवार आहेत. यांचा फार मोठं योगदान या पानिपतच्या युद्धामध्ये. या महाराष्ट्राला, देशाला वाचवलं असेल तर मराठ्यांनी बांधवांनो. म्हणून बांधवांनो, पानिपतचं युद्ध हारलं कधीच म्हणू नका. आपल्याला माघार घ्यावी लागला असं नक्की म्हणा. कारण बांधवांनो, अब्दाली जर जिंकला असता, मी परत परत सांगतोय, अब्दाली जिंकला असता तर त्यानं राज्य भारतावरती केलं असतं, दिल्लीवर राज्य केलं असतं का नाही? तो अब्दाली तिथून परत गेला कारण मराठ्यांनी त्या ठिकाणी त्याला रोखलं, त्याच्याकडे काहीच राहिलं नव्हतं, संपत्ती धन सगळं जाळून टाकलं होतं मराठ्यांनी, आपले प्राण दिले, परंतु या अब्दालीला पुढे येऊन दिलं नाही बघा. एवढे मराठ्यांचे अनंत उपकार या देशावरती आहेत. बांधवांनो विचार करा, असंच बघा हल्दीघाटचं जे युद्ध झालं, महाराणा प्रताप हरले असं म्हणतात, परंतु बांधवांनो याच्यानंतर महाराणा प्रताप यांनी अनेक न्यायनिवाडे त्या ठिकाणी केले ते बघा. आणि म्हणून बघा तिथल्या सरकारने महाराणा प्रताप जिंकले असे पुस्तकात बघा धडे तयार केले, इतिहास तयार केला.
तो पुढं आणला. तसंच बांधवांना आपल्या महाराष्ट्रामध्ये जो इतिहास आपल्या मुलांना शिकवला जातो तो इतिहास आजकाल कमी कमी केलाय हो. छत्रपतींचा इतिहास आपला आहे का, राहिलाय का? हा इतिहास संपवण्याचं काम हे राजकर्ते करतायत. बांधवांना आजकालच्या तरुण पिढीला या पराक्रमाच्या गाथा नक्की ऐकायला पाहिजे तो. म्हणून हा इतिहास आपल्या शाळेमध्ये आलाच पाहिजे पाठ्यपुस्तकात. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीनं आपापल्या भागामध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये आमदारांना आपण आग्रह करा की इतिहास आला पाहिजे पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपतींचा आपला. छत्रपती शिवाजी महाराज, आपलं स्वराज्याचं धाकलं धनी छत्रपती संभाजीराजे यांचा इतिहास आला पाहिजे हो. रामायण, महाभारत ह्याच गोष्टी आपल्या मुलांना घडवू शकतात. आज महाराष्ट्र आपला देश बांधवांनो लोकशाही सोडली हो, लोकशाहीच राहिली नाही असं वाटायला लागलंय. कारण आपण पहा, न्याय हा मिळतच नाही हो. आणि ह्या न्याय देण्याचं काम जर करायचं असेल बांधवांनो तर सगळ्या मराठ्यांनी संघटित झालं पाहिजे, तरच आपला न्याय मिळू शकतो. कारण ती धमक मराठ्यांच्यातच आहे. गद्दार झाल्यात त्यांना धडा शिकवला पाहिजे. तर बांधवांनो, 14 जानेवारी 1761 हे जे पानिपतचं युद्ध झालं ते हरलं कधीच म्हणू नका, जिंकलं म्हणा, माघार घ्यावी लागला असं म्हणा. एवढं मोठं योगदान आहे मराठ्यांचं बांधवांनो या देशावरती. ही जर माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून बांधवांनो हर हर महादेव अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.